नाशिक शहरात अनेक दिवसांपासून मोबाईल चोरण्याचे तसेच गहाळ होण्याच्या अनेक तक्रारी रोजच पोलीस स्टेशनला प्राप्त होत असतात त्या अनुषंगाने दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशन नाशिककडील गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार समीर शेख यांनी सदर सीई आय -E आर प्रणालीद्वारे एकूण दहा लाख चाळीस हजार रुपये किमतीचे एकूण पन्नास महागडे मोबाईल फोन शोधून आज दिनांक अकरा सहा दोन हजार चोवीस रोजी सदर मोबाईल चोरी गेलेल्या नागरिकांना मुंबई नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पो पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या हस्ते परत करण्यात आले चोरीवर गहाळ झालेल्या मोबाईलमध्ये आयफोन सॅमसंग वन प्लस रेडमी विवो ओप्पो आयटेल मोटो यासारख्या महागड्या कंपन्यांचे मोबाईल आहे तक्रारदारांना त्यांचे हरवलेले मोबाईल परत मिळाल्याने त्यांनी नाशिक शहर पोलिसांचे विशेष आभार व्यक्त केले तर साधारण तो दोन वर्षानंतर मिळालेला आहे पण खूप आनंद झालेला आहे मी तर अपेक्षा सोडून दिली होती की मोबाईल मिळेल असं पण तरीसुद्धा शेख सरांनी स्वतःहून कॉल करून डिटेल्स घेऊन मला मोबाईल परत दिल्याबद्दल त्यांचे एक धन्यवाद नगर मोबाईल शोधणेकामी पोलीस अंमलदार समीर शेख यांना गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील पोलीस उपनिरीक्षक निसार शेख सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार पोलीस अंमलदार गणेश बोरनारे नवनाथ उगले यांनी मदत केली आहे सदरची कामगिरी पोलीस आयुक्त आणि शहर संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त परिमंडळ एक चे किरण कुमार चव्हाण सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी पोलीस निरीक्षक गुनेश शाखा श्रीनिवास देशमुख यांच्या देखरेखेखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील पोलीस उपनिरीक्षक निसार शेख सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिदास सोनार पोलीस हवलदार केमगर पोलीस शिपाई समीर शेख पोलीस शिपाई रामेश बोरणारे पोलीस शिपाई नवनाथ उगले पोलीस शिपाई राजेंद्र नाकोडे पोलीस शिपाई बागलाणे पोलीस शिपाई जाधव महिला पोलीस शिपाई महाले यांनी केली आहे नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद नाशिक